पार्वती पतये हर हर महादेव.
राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती. शुभ जन्मला राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी ज्याने केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी ज्याने केल्या एक हो जाती, घेऊनी भगवा तो हाती सुराज घडवण्यासाठी, घेऊनी भगवा तो हाती सुराज घडवण्यासाठी. आई शिवाई, आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.